आणि आत्ताच एक महत्त्वाची बातमी नागपूरहून येते. ते नागपूरमध्ये वृद्ध महिलेला अज्ञात आरोपीनं चाकून भोसकल्याचं कळतंय. रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रजत, नेमकी काय घटना आहे?
दीपक, काल रात्रीची हुडकेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत खानखोजे नगरमधील ही घटना आहे. अठ्ठावन्न वर्षांच्या मनोरमा गोडबोले त्यांच्या कामावरून घराकडे परतत होत्या तेव्हा दुचाकीवर आलेल्या अज्ञात युवकांनी त्यांना चाकूने भोसकलेले आहे.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये मनोरमा गोडबोले जखमी झाले असून सरकारी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र या हल्ल्यामागचं कारण अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत की नेमकं कशामुळे मनोरमा गोडबोले यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मनोरमा गोडबोले यांच्याकडे जे पैसे होते किंवा त्यांच्यावर अंगावरचे जे दागिने होते ते कुठेही कोणीही नेलेले नाही, लुटलेले नाही.
हम्म
त्यामुळे हा लुटीचा प्रकार नाहीये. त्यामुळे हल्ला कशामुळे झालेला आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. दीपक.
रजत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.